Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची धडाकेबाज कारवाई. जबरी चोरी दरोडा टाकून फरार झालेल्या तीन सराईत गुन्हेगारांना बारा तासात अटक. तब्बल बावीस लाख पन्नास हजार रुपये किमतींचा मुद्देमाल म्हसवड पोलिसांच्या ताब्यात. R K drip and mulching production Pune या कंपनीकडून ठिबक सिंचनच्या पाईपच्या मालाची अज्ञात व्यक्तीने ऑर्डर देऊन सदरचा माल म्हसवड इथं घेऊन येण्याबाबत कंपनीच्या मालक यांना कळवलेलं होतं. त्या अनुषंगानं सदरचा माल घेऊन तक्रारदार शशिकांत नानाभाऊ वाघ, राहणार रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे नारायणगाव पुणे येथून अशोक लेलँड कंपनीची गाडी घेऊन त्यामध्ये ठिबक सिंचनच्या पाईप घेऊन म्हसवड इथं आल्यानंतर अज्ञात आरोपींनी म्हसवड माळशिरस रोडजवळील भाटकी गावच्या माळावर गाडी घ्यायला सांगून बुलेट गाडीवर आलेल्या दोन अज्ञात आरोपींनी तक्रारदार व त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या सहकाऱ्याला गाडीतून खेचून मारहाण करून जीवे मारण्याच्या धमक्या देऊन गाडीतील सर्व मुद्देमाल उतरून घेतला. त्यानंतर आरोपीने पिकअप गाडी बोलावून त्यामध्ये सर्व माल भरला. या प्रकारामुळे तक्रारदार यांना दहशत निर्माण करून त्यांना धमकी देऊन त्यांना मालाची ऑर्डर देऊन पुणे येथून बोलावून घेऊन अशा पद्धतीने जबरी चोरी करून ठिबक सिंचनचा पाईपचा मुद्देमाल अज्ञात तीन आरोपींनी घेऊन गेल्याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घडलेल्या गंभीर प्रकाराची तात्काळ दखल घेऊन माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपास पथक रवाना केलं. तांत्रिक माहितीच्या आधारे सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी करून सदरचे सर्व आरोपी हे सोलापूर जिल्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालं होतं. जनार्दन विलास लोखंडे, राहणार गिरजनी, संग्रामनगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. किरण अभिमान उर्फ अभिमन्यू पवार, राहणार संग्रामनगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. विजय गोरख शिंदे, राहणार निमगाव टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर अशी आरोपींची नाव आहे. या सर्व आरोपींच्या शोधाकरता अत्यंत गतिमान हालचाली करून अवघ्या बारा तासात या संपूर्ण आरोपींना सोलापूर जिल्ह्यातून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व त्यांच्या पथकानं ताब्यात घेतला असता त्यांनी या केलेल्या गंभीर गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांनी हा गुन्हा करताना वापरलेली सर्व वाहनं, चोरलेला मुद्देमाल या आरोपींकडून हस्तगत करण्यात म्हसवड पोलिसांना यश आलं. हे सर्व आरोपी अत्यंत सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध कलमान्वये विविध जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या आरोपींनी गेल्या महिन्यात अशाच पद्धतीने मध्य प्रदेशातील व्यापाऱ्याला अशाच पद्धतीने मारहाण करून लुटमार केली. त्याबाबतची प्राथमिक माहिती तपासात निष्पन्न होत असून अशा पद्धतीने पुण्यातील व्यापाऱ्यांना म्हसवड इथं बोलावून लुटणाऱ्या टोळीस म्हसवड पोलिसांनी अत्यंत शिताफीने अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात या आरोपींना पोलीस रिमांड करता हजर केलं असता मान्य न्यायालयानं या आरोपींची सहा दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिली. अवघ्या बारा तासात हा गुन्हा उघडकीस आल्यामुळे पुणे, मध्य प्रदेश जिल्ह्यातील व राज्यातील व्यापारी आणि म्हसवड पोलिसांनी दिलेल्या अत्यंत जलद व प्रभावी कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलं. सदरची कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अमर नारनवर, देवानंद खाडे, नवनाथ शिरकुळे, वसीम मुलानी, धीरज कवडे यांनी केले असून म्हसवड पोलिसांचे सर्वत्र कौतुक होते. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.